मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे अहिल्या श्रीकांत हॉलमध्ये बसलेले असतात, दिशा जिन्यावरती असते. तेवढ्यातच दामिनी आलेली असते आणि दामिनी आल्याबरोबर म्हणत असते, काय चाललंय काय वहिनी आपल्या घरामध्ये? आपला एवढा मोठा बिझनेस आहे, आपल्या बिझनेसचा एवढा मोठा करता करविता, त्याचबरोबर किर्लोस्कर कंपनीचा CEO असणारा आदित्य मात्र आता इकडे त्या पारूची टिफिन सर्व्हिसमध्ये जेवण बनवणार आहे का? ती पारू गेली कुठे? त्यावर अहिल्या म्हणत असते, बोल ना, ती पारू गेली कुठे? तेव्हा दामिनी म्हणत असते, तिची कुठली तरी परीक्षा आहे आणि ती परीक्षा देण्यासाठी त्या मॅडम गेल्यात आणि आता तिने एक जेवणाची ऑर्डर घेतली होती आणि जेवणाची ऑर्डर घेतल्यानंतर इथे मात्र आता ती ऑर्डर कोण पूर्ण करणार आहे? तर तुम्हाला माहिती का ती ऑर्डर कोण पूर्ण करणार आहे? तर ती ऑर्डर दुसरं तिसरं कोणी नाही तर आपला आदित्य ती ऑर्डर पूर्ण करणार आहे असं सुद्धा इकडे आता त्यानं सांगितलं आहे. तेव्हाच अहिल्या म्हणत असते, काय चाललंय का हे सगळं? हो वहिनी, मी अगदी तुम्हाला बरोबर बोलते, तेच सांगत आहे. आपला आदित्य आता किर्लोस्कर कंपनीचा CEO असताना हे सगळं तो करणार आहे का? तेवढ्यातच श्रीकांत दामिनीला म्हणतात, काय चाललंय काय तुझं? आ जरा तरी जरा तरी शांत बस. अगं प्रत्येक वेळी दुसऱ्यांच्या जीवनामध्ये तुला ढवळाढवळ करायचीच असते का? कोण काय करतो कोण काय नाही ह्या सगळ्या गोष्टी तुला इथे पाहायच्याच असतात का? अगं जरा तरी शांतीला धर ना, का उगाचच त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तू इथे नाक खुपसतेत? आणि त्यांचा संसार आहे, ते दोघे नवरा बायको आहेत, पारूला ऑर्डर मिळालेली आहे तर मग ती आदित्यने पूर्ण करायची का पारूने पूर्ण करायची हे दोघे त्यांचं त्यांचं बघून घेतील ना, तू उगाचच कशाला मध्ये मध्ये करतेस असं श्रीकांत दामिनीला म्हणत असतात. त्यावर दामिनी म्हणत असते, मी तर माझ्या मुलाच्या आदित्यच्या काळजीने हे सगळं काही बोलत होते, तुम्हाला कोणाला तर माझं काहीच पडलेलं नाहीये असं सुद्धा ती इथे बोलते. तेव्हा दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता पारू नसताना आता ही ऑर्डर आदित्य पूर्ण करणार असतो, पण ज्या मावशा हाताखाली कामाला असतात सोबतीला पारूच्या, त्यांना मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. त्या म्हणत असतात, कुठून सुरुवात करावी, काय करावं हे मात्र अजिबात कळत नाही, काय करायचं, कशी ऑर्डर पूर्ण करणार आहोत आपण, पारूसुद्धा नाही आहे आणि त्या नसल्यामुळे आता खूप टेन्शन आलेलं आहे. तेवढ्यातच आदित्य तिथे येतो आणि तो म्हणत असतो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे बघा तुम्ही एवढं पॅनिक होऊ नका, तुम्हाला एवढे घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे, मी आहे ना, आपण सगळं काही व्यवस्थित करू. त्यावर त्या म्हणत असतात, अहो हो ते सगळं काही खरं आहे, पण उद्या ऑर्डर पूर्ण करायची आहे म्हटल्यावर माल मसाला हे सगळं आजच बनवून ठेवायचं आहे. आता भाजीमध्ये दाण्याचं कूट घालायचे की खोबऱ्याचं वाटण घालायचं हे मात्र कळत नाही आहे आणि कशी ऑर्डर आपण पूर्ण करणार आहोत, मसाले हे सगळं आपल्याला आजच तर बनवून ठेवावं लागणार आहे ना, मग मला सांगा ही ऑर्डर आपण कशा पद्धतीने पूर्ण करणार आहोत. तेव्हा आदित्य म्हणत असतो, हे बघा तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे आहेत. तेव्हा ती म्हणत असते, कसल्या आणि कोणत्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे आहेत? तेव्हा लगेच आता आपला जो आदित्य आहे तो पारूला व्हिडिओ कॉल करतो आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर तो म्हणत असतो, पारू काय करतेस? तेव्हा ती म्हणते, काही नाही आदित्य सर.
कसं आहे वातावरण तिकडचं आणि अभ्यासाची तयारी वगैरे करतेस का? त्यावर पारू म्हणते, हो आदित्य सर, तीच तयारी करते. अच्छा असं आहे का, बरं बरं, काळजी करू नकोस. तेव्हा इकडे पारू म्हणत असते, मी नाही काळजी करत, पण काय झाले आदित्य सर? तेव्हा लगेच आपण पाहतो की हे बघ, तुला एक गोष्ट सांगायची आहे, जी ऑर्डर कॅन्सल केली होती ती ऑर्डर मी पूर्ण करणार आहे. त्यावर पारू म्हणत असते, आदित्य सर पण ही ऑर्डर पहिलीच आली होती, पहिली ऑर्डर येऊनसुद्धा ती कॅन्सल होत होती, मला खूप वाईट वाटत होतं. हे बघ, इथे सगळ्या जणी जमलेल्या आहेत, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, इकडच्या कोणत्याच गोष्टीची वगैरे तू अजिबात काळजी करू नकोस. काही जरी झालं ना तरीसुद्धा ही ऑर्डर मात्र इथे जोमातच होणार आहे आणि व्यवस्थित पूर्णसुद्धा होणार आहे, तुला काळजी करण्याची काही एक गरज नाही, असं सुद्धा इकडे आता तो तिला बोलत असतो. तेव्हाच काव्या इथे पारू म्हणत असते, हो आदित्य सर, तुम्ही अगदी अगदी बरोबर बोलताय. खरं तर मला ना खरंच खूप टेन्शन आलं होतं ह्या सगळ्या गोष्टींचं, पण आज तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही आत्ता माझ्यासोबत हे सगळं काही बोललायत ना, त्यामुळे मात्र मला खूप आनंद होतोय. तेव्हाच आदित्य म्हणत असतो, हो तर तू तुझा अभ्यास कर, मी इकडे हे ऑर्डर पूर्ण करण्याचं काम करतो. तेव्हा पारू म्हणत असते, हो आदित्य सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता मात्र मला खूप आनंद होतोय आणि त्याचबरोबर मी इकडे माझं प्रॅक्टिकल व्यवस्थित देता येईल ह्याची मला पूर्ण खात्री आहे, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. तेव्हाच आदित्य म्हणत असतो, हो कारण तुला आता ह्याच गोष्टी इथे व्यवस्थित करायच्या आहेत, समजलं तुला? आता आपण पाहतो की इकडे लगेचच प्रियासुद्धा म्हणत असते, हे बघ पारू, अजिबात काळजी करण्याची काहीच गरज नाही, सगळं व्यवस्थित होणारच आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू तुझ्या अभ्यासाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, इथली अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा पारू म्हणत असते, आता प्रिया मॅडम तुम्ही सुद्धा आहात आणि प्रिया मॅडम तुम्ही सुद्धा आहात म्हटल्यावर मला काळजी करण्याची अजिबात गरज नाहीये आणि मला पूर्ण खात्री आहे की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सगळेजण मिळून व्यवस्थित पार पाडाल आणि व्यवस्थित कराल याची मात्र मला पूर्ण खात्री आहे, असं सुद्धा पारू म्हणत असते. आणि तेव्हा पारू आता प्रिया म्हणत असते, पण पारू मला तुला बऱ्याच गोष्टी विचारायच्यात. हां बोला ना, काय विचारायचं आहे? तेव्हा ती आता म्हणत असते, हे बघ आता पूर्ण मसाला वगैरे बनवायचा आहे, उद्याची सगळी तयारी करायची आहे आणि उद्याची सगळी तयारी करत असताना मला आता तू एक गोष्ट सांग की आता कशी कशी आणि काय बेसिक तयारी करायची आहे. तेव्हा तिकडून आता पारू सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, हे बघा काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या ह्या पद्धतीने हे हे सगळं काही करायचं आहे, मसाला कसा करायचा आहे, काय करायचं आहे, हे सगळं सगळं आता ती बेसिक सगळ्या गोष्टी इथे सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आता पारूने ज्या स्वयंपाकाची तयारी करायची असते त्याचा मसाला, त्याचबरोबर कसं प्रिपरेशन करायचं आहे, किती मसाला घालायचा आहे, किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे, हे सगळं काही आपल्या पारूने आता सांगितलेलं असतं. आता पारूने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला वळूयात.
दुसऱ्या बाजूला अहिल्याशी बोलून इकडे दामिनी जी आहे ती दामिनी मात्र आता खोलीमध्ये येते. आता दामिनी खोलीमध्ये आल्यानंतर लगेचच इकडे जी काही दिशा आहे त्या दिशाशी ती बोलत असते आणि म्हणत असते, अगं दिशा, तू इथे काय करतेस, काय चाललंय काय तुझं? त्यावर ती म्हणत असते, काय झालेलं आहे? अगं तिकडे तो पारू, ती पारूची जी काही ऑर्डर आहे ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी इकडे जो आदित्य आणि त्याचबरोबर घरातील इतर लोक सगळेजण कामाला लागलेत आणि तू मात्र इकडे मस्त बसलीस, हातावर हात धरून बसलेली आहेस. त्यावर ती म्हणत असते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे नेमकं? हो, तेच तर मी तुला सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करते की इकडे ती लोक मस्त जेवण वगैरे बनवायला लागलेले आहेत आणि पारू तिकडे गेली, पण पारू तिकडे गेल्यानंतर सुद्धा त्यांचं जेवण काही केल्या बनवता थांबणार नाहीये. आता तुझ्या नाकावर टिचून ते ऑर्डर पूर्ण करणार आहे. तू तर मोठ्या तोऱ्यामध्ये बोलत होतीस की मी असं होऊ देणार नाही, मी तसं होऊ देणार नाही, मग काय झालं? सगळं तर त्यांचं व्यवस्थित होतंय, मग आता काय करायचं? त्यावर दिशा म्हणत असते, मला माहिती नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी माझ्या पाठीमागे होत आहेत म्हणून. मला वाटलं ती आता तिकडे एक्झामला गेलेली आहे आणि ती तिकडे एक्झामला गेल्यानंतर आता ती कुठली इकडे येणार आहे आणि काय करणार आहे ह्याच याच्यामध्ये मी होते, पण नाही, आता मला काहीतरी करावं लागेल असं सुद्धा इथे ती बोलते. तेव्हा आता तू काय करणार आहेस? तुम्ही नका काळजी करू, आता काय करायचं आणि काय नाही हे मी बघते. अगं पण त्या माणसाने तिला खूप मोठी ऑर्डर दिली, आता एवढी मोठी ऑर्डर दिलेली असल्या कारणाने तू इथे काय करणार आहेस असं ती इथे बोलते. त्यावर लगेच आता ती म्हणत असते, पण जो ऑर्डर देणारा माणूस आहे ना त्या माणसाला मी पाहिलंय असं दामिनी सांगत असते. मग झालं तर आता उद्या आपण दोघीजणी सुद्धा त्याला भेटू, पण दोघी एकदा का त्याला भेटलो की मग सगळं काही व्यवस्थित होईल असं ती तिला म्हणत असते. अगं हो, पण काय होणार आहे भेटून? तेव्हा ती म्हणते, तुम्ही नका ना काळजी करू. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की प्रिया त्याचबरोबर इतर सगळ्याजणी मस्त कामाला लागलेल्या असतात. आता आदित्य म्हणत असतो, मी काय म्हणतो, आता मस्त पटापट सामानाची यादी करून घेऊ, कोणी कोणतं काम करायचं आणि कोणी कोणतं नाही हे सगळं काही बघूयात. तेव्हा तिथे असलेल्या एक मावशी म्हणत असतात, बरं आता मी काय म्हणते ते व्यवस्थित ऐका. आता बघा, हे सगळं काही व्यवस्थित पद्धतीने आपल्याला आदल्या दिवशी सेट करून ठेवावं लागणार आहे. म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की आता मी पूर्ण किचन वगैरे आवरून घेते. किचन वगैरे आवरून घेतल्यानंतर इकडे आता एक जण किचन आवरणार असते तर दुसरी जण मस्त सगळे जे काही मसाले वगैरे आहेत ते सगळे मसाले ती बनवायला घेणार असते. आता सगळे मसाले बनवत असताना उद्या काय काय लागणार काय काय नाही या सगळ्या गोष्टींची सामानाची यादी आदित्य करत असतो. त्याचबरोबर तिथे प्रीतम आणि श्रीकांत हे दोघे जण सुद्धा आलेले असतात. आता त्या दोघांना पाहिल्यानंतर आदित्य आणि त्याचबरोबर इकडे प्रियाला सुद्धा खूप छान वाटत असतं. आता इकडे प्रीतम म्हणत असतो, मी सुद्धा आलेलो आहे, मला सुद्धा जे काही तुम्ही काम सांगणार आहात ते सुद्धा मी इथे ते काम सगळं काही आनंदानेच करणार आहे.
आणि तेव्हा लगेच आपण पाहतो की श्रीकांत आल्यानंतर इथे आदित्य म्हणत असतो, बाबा तुम्ही सुद्धा आलात, खरंच खूप छान वाटतंय, आज मला खूप आनंद होतोय. पारूला सुद्धा हे सगळं काही पाहिल्यानंतर तिला सुद्धा खूप आनंद होईल, असं सुद्धा इकडे आता आदित्य बोलत असतो. तेव्हाच प्रीतम म्हणत असतो, मग आता वहिनी कोणाची आहे आणि वहिनीला ही पहिली ऑर्डर मिळालेली आहे ह्या नवीन किचनमध्ये, मग ती पूर्ण करायची नाही असं कसं होणार आहे, असं सुद्धा ते इकडे दोघेजण बोलत असतात. आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की ज्या माणसाने ऑर्डर दिलेली असते तो माणूस रस्त्याने चालत असतो. तेवढ्यातच दिशा आणि दामिनी त्याला पाहतात. दामिनी म्हणत असते, दिशा हाच तोच माणूस आहे, ह्याच माणसाने इकडे पारूला ऑर्डर दिलेली आहे. तेव्हा ती म्हणत असते, तुम्ही कन्फर्म आहात का हा तोच माणूस होता म्हणून? तेव्हा ती म्हणत असते, हो हा तोच माणूस होता, मी पूर्ण कन्फर्म आहे. असं म्हटल्यानंतर दोघीजणीसुद्धा त्याला आवाज देतात आणि दोघीजणींनीसुद्धा त्याला आवाज दिल्यानंतर आता आपण पाहतो की दिशा म्हणत असते, ओ काका मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हाच इकडे आता तो म्हणत असतो, सॉरी पण मी तुम्हाला ओळखत नाही, आपण याआधी कधी भेटलोय का? त्यावर ती म्हणत असते, तुम्ही मला नाही ओळखत पण मी मात्र तुम्हाला चांगलंच ओळखते. तेव्हा तो म्हणतो, मला नाही समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे तर. त्यावर ती म्हणत असते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे बघा तुम्ही आत्ता जी काही तुमच्या मुलाच्या वाढदिवसासाठी 100 डब्यांच्या जेवणाची जी ऑर्डर दिलेली आहे ना, मला त्याबद्दलच बोलायचं आहे, असं ती म्हणत असते. म्हणजे मला नाही कळलं तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे. अहो तुम्ही नाही का पारू किचनला ऑर्डर दिलेली आहे, पारू टिफिन सर्व्हिस सेंटरला. तेव्हा तो म्हणतो, हो अच्छा ते का, हो त्याबद्दलच मी बोलतोय, तुम्ही ती ऑर्डर दिलेली आहे, पण एक गोष्ट तुम्हाला माहिती का, आता तुम्ही ती ऑर्डर दिली पण ते जेवण पारू स्वतः बनवत नाहीये, पारू तिथे नाहीच आहे. तेव्हा तो म्हणत असतो, म्हणजे मला नाही समजलं तुम्हाला काय बोलायचं आहे तर. अहो तुम्ही एवढे खात्रीनिशी कसे आहात की ती ऑर्डर पारूच पूर्ण करणार आहे? अहो असं काय करताय, त्यांनी मला स्वतः सांगितलेलं आहे की ती ऑर्डर त्याच बनवणार आहेत, मग असं कसं होऊ शकतं? त्यावर लगेच आता दिशा म्हणत असते, नाही तुमची फसवणूक होतीये, तुमच्याकडून पैसे घेतलेत पण तुमची ऑर्डर मात्र ती लोकं अजिबात पूर्ण करणार नाहीयेत. अहो ती तर इथे नाहीच आहे, तुम्ही ज्यांना ऑर्डर दिली ना ती लोकं दुसरीच काम करतायत आणि जिला ऑर्डर दिली ना ती इथे नाहीच आहे, ती बाहेर गेलेली आहे. त्यावर तो म्हणत असतो, नाही नाही अजिबात नाही, मी क्वालिटीमध्ये आणि चवीमध्ये कॉम्प्रोमाइज अजिबात करू शकत नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा ही ऑर्डर मी कॅन्सलच करणार आहे आणि मला इकडे माझ्या मुलाच्या वाढदिवसाला ही ऑर्डर हवी, त्याच्या आवडीनिवडीनुसारच मी त्यांना ती ऑर्डर दिलेली आहे. त्यावर दिशा म्हणत असते, मग तुम्ही वाट कसली बघताय, जा पटकन आणि ती ऑर्डर कॅन्सल करा आणि ऑर्डर कॅन्सल करून माझ्याकडे या, मी तुम्हाला मस्त आणि क्वालिटीचं जेवण बनवून देईल. त्यावर तो म्हणत असतो, नक्की ना? हो तुम्ही अजिबात काळजी करू ना, नक्की नक्की तसंच होणार आहे, फक्त तुम्ही ताबडतोब बाहेर या आणि ताबडतोब बाहेर आल्यानंतर ती ऑर्डर कॅन्सल केली आहे असं आम्हाला येऊन सांगा, असं सुद्धा इथे आता दिशा त्याला सांगत असते. आता दिशाने ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्यानंतर आपण पाहतो की तो माणूस लगेचच आतमध्ये म्हणजे पारूच टिफिन सेंटरमध्ये जायला निघालेला असतो. तेव्हा दिशाचा आनंद मात्र इथे गगनातच मावत नसतो. ती विचार करत असते, अगदीच मला पाहिजे तसंच आणि त्याच पद्धतीने सगळं काही होत आहे, किती आनंदाची गोष्ट आहे ही सगळी काही, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता दामिनी म्हणत असते, काय गं दिशा, हा जो काही तीर मारलायस तो अगदी बरोबर आहे का, अगदी योग्य आहे का? तेव्हाच ती म्हणत असते, हो तर बघाच तुम्ही आता एक सासू मॉम कसं होणार आहे सगळं काही. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. आदित्य आणि जी काही अहिल्या आणि त्याचबरोबर श्रीकांत इथे हॉलमध्येच बसलेले असतात. प्रिया आणि प्रीतम हे दोघेजण सुद्धा तिथून बाहेर निघालेले असतात. तेव्हा अहिल्या त्यांना टोकते आणि म्हणत असते, काय रे पोरांनो, कुठे निघाला आहात, कुठे चाललायत आणि कशाच्या संदर्भामध्ये बाहेर चाललायत का? त्यावर ती लगेचच म्हणत असते, हो आई, आम्ही मार्केटमध्ये चाललोय. मार्केटमध्ये का, कशासाठी मार्केटमध्ये चाललायत? त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, आम्हाला ऑर्डर कंप्लीट करायची आहे ना, त्याकरिता लागणाऱ्या भाज्या वगैरे हे सगळं काही आम्ही आणायला चाललेलो आहोत, असं इकडे तो बोलतो. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, काय भाज्या वगैरे आणायला तुम्ही चाललायत? अरे डोक्यावर पडला आहेस का तू? तुला जरा तरी कळतंय का तू कोण आहेस? एवढंच तुला कामाची हौस आहे, घरात बसवत नसेल तर मग त्यापेक्षा किर्लोस्कर कंपनीमध्ये तू इकडे डोकं लाव ना आणि तिथे थोडंफार काम करण्याचं तरी दाखव ना, तिकडे काम केलंस तर जरा बरं होईल, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्यावर प्रीतम म्हणत असतो, अगं आई पण असं काय करतेस, आम्हाला त्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या आहेत म्हणजे बघ ना आता इकडे ती ऑर्डर पूर्ण करायची आहे. त्यावर लगेच अहिल्या म्हणत असते, आणि काय गं प्रिया, तुला सुद्धा कळत नाही का, इथे किर्लोस्करांच्या सुना कधीच भाजी मार्केटमध्ये जाऊन भाजीपाला वगैरे कधीच घेऊन येत नाहीत, ह्या गोष्टी तुला कळत नाही का गं, असं ती म्हणत असते. तेवढ्यात श्रीकांत उठून उभे राहतात आणि ते म्हणत असतात, अगदीच अहिल्या बरोबर बोलत आहे, इथे किर्लोस्करांच्या सुना मात्र कधीच मार्केटमध्ये भाजीपाला आणायला जात नाहीत. त्यावर प्रीतम म्हणत असतो, असं काय बोलताय तुम्ही सुद्धा, ह्या सगळ्या गोष्टी बाबा अशा कशा बोलू शकताय? त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे श्रीकांत म्हणताय, अरे मग माझं पूर्ण ऐकून तरी घे, मी तेच तर तुला म्हणण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करतोय की इकडे किर्लोस्करांच्या सुना कधीच भाजी मार्केटमध्ये जात नाहीत, पण किर्लोस्करांचे पुरुष जे आहेत ते भाजी मार्केटमध्ये जातातच ना. अरे जेव्हा अहिल्या आणि माझं नुकतंच लग्न झालं होतं ना, तेव्हा मात्र मी आणि अहिल्या आमच्याकडे एक छोटंसं स्कूटर होतं, ते स्कूटर घेऊनच आम्ही भाजी मार्केटमध्ये जायचो, भाजीपाला आणायचो, पापड लोणची ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीपासूनच इथे अहिल्याने एवढा मोठा बिझनेस उभारला आहे. छोट्यातूनच ती मोठी झालेली आहे ना की एवढ्या मोठ्या गोष्टीमधून ती आज मोठी झालेली आहे, कळतं का तुम्हाला? असं सुद्धा आता इकडे तो त्यांना सगळ्यांना सांगत असतो. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगितल्यानंतर आपण पाहतो की अहिल्याला आता थोडंसं वेगळंच काहीतरी वाटलेलं असतं. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता श्रीकांत म्हणत असतात, प्रिया तू काळजी करू नकोस, काही जरी झालं तरी सुद्धा ही ऑर्डर पूर्णच होणार, त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही. प्रीतम चल आपण दोघे जण जाऊया आणि आपण दोघे जण गेल्यानंतर सगळं काही व्यवस्थित होईल, तुला काळजी करायची काहीच गरज नाहीये, असं सुद्धा आता इथे जे श्रीकांत आहे ते इथे बोलत असतात.
आता श्रीकांतने ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्यानंतर ते मार्केटला निघून जातात. ते तर मार्केटला निघून गेल्यानंतर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जी काही अहिल्या आहे ती इथे प्रियाला म्हणत असते, प्रिया हे तुझं जे काही चाललंय ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये आणि अजिबात पटलेलं नाहीये. पण प्रिया म्हणत असते, सॉरी आई, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आत्ता तुम्ही हे जे काही वागताय, माझ्याशी जे काही बोलताय ना ते मला मुळीच पटलं नाहीये. पारूने आत्तापर्यंत माझ्यासोबत खूप खंबीरपणे उभं राहून मला सपोर्ट केलाय, तिने माझ्यासाठी खूप काही गोष्टी केल्यात, पण आत्ता तुम्ही माझ्यासोबत वागताय आणि तिला मदत करू नका म्हणताय, त्यामुळे मी तुमचं हे अजिबात ऐकणार नाही, सॉरी आई, असं इथे तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आणि तेव्हा अहिल्याला मात्र खूपच जास्त राग आलेला असतो. ती विचार करत असते की हिला किती आणि कशा पद्धतीने सांगायचे तेच मला कळत नाही. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की दिशा आणि दामिनीने इकडे त्या ज्यांनी इथे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं किंवा ज्यांनी इथे ऑर्डर दिलेली असते त्यांच्याकडे आलेलं असतात. आणि त्यांच्याकडे आले ते माणूस तिथे आल्यानंतर आदित्य म्हणत असतो, सर तुम्ही आत्ता ह्या वेळेला? हो या ना, आमची ऑर्डरसाठी आम्ही आलो होतो. तेव्हा आदित्य म्हणत असतो, हे काय बघा ना, तुमचीच ऑर्डर इथे करण्याची तयारी सुरू आहे, बघा तर आम्ही तुम्ही सांगितल्या पद्धतीने सगळा काही मेनू ठरवतोय, हे बघा ऑलमोस्ट आता खूप स्वच्छता, क्लीन आणि हे सगळं काही करूनच ही ऑर्डर इथे आम्ही पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. तुम्ही अजिबात इथे काळजी करू नका, तुम्हाला पाहिजे आणि त्याच पद्धतीने ही जी काही ऑर्डर आहे ना ती इथे पूर्ण होणार आहे, काळजी करण्याची तुमची काहीच गरज नाही, असं सुद्धा इकडे आता आदित्य बोलत असतो. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे ते म्हणत असतात, हो तर मी त्याचकरिता इथे आलेलो आहे आणि मला त्या सगळ्या गोष्टी त्याचबद्दल तर इथे बोलायच्या आहेत, म्हणूनच मी इथे आलो आहे, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. आता आपण पाहतो की इकडे ते म्हणत असतात, मग मी ज्यांना माझी ऑर्डर दिलेली आहे ती ऑर्डर ज्यांना दिली ते कुठे आहेत, मला त्यांच्याशी बोलायचे. त्यावर आदित्य म्हणतो, पारू, अच्छा हो, माझी बायको आहेच तेवढी सुगरण आणि रुचकर स्वयंपाक बनवते, हो त्यामुळेच तर मी त्यांना माझी ऑर्डर दिली, त्यामुळेच तर मी हे नाव शोधत शोधत आणि त्यांचं कॅन्टीन इथे शोधत शोधत इथंपर्यंत आलेलो आहे, मला त्यांच्याकडूनच स्वयंपाक बनवून हवा आहे. तेवढ्यातच आदित्य म्हणत असतो, हो चालेल ना, आत्ता इथे पारू नाही आहे, तिची एक्झाम आहे ना त्यामुळे ती गेली. अहो असं काय करताय, मग त्याच इथे नाही आहे तर माझा स्वयंपाक रुचकर कसा होणार? तुम्ही अजिबात काळजी करू नका, तिच्याच देखरेखीखाली आणि ती सांगते त्याच पद्धतीने स्वयंपाक होतोय, तुम्हाला विश्वास नाही आहे का? थांबा मी आत्ता तुमचं आणि तिचं बोलणं करून देतो. तेव्हा आदित्य लगेच आता पारूला कॉल करतो. पारू अभ्यास करत बसलेली असते. अगं पारू ऐक ना, ज्यांनी आपल्याला ऑर्डर दिली होती ना ते इथे आलेले आहेत आणि ते म्हणतायत की जर तू आत्ता इथे स्वयंपाक करायला नाही आहेस तर मग मात्र आम्ही ही ऑर्डर जी आहे ना ती इथे कॅन्सल करणार आहोत. तेवढ्यातच पारू म्हणते, का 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 असं का करतायत ते? हो ना बघ ना, त्यांना आपल्यावर विश्वासच नाही आहे. त्यावर पारू म्हणते, ते आहेत का तिथे, मी त्यांच्याशी बोलू का? तेव्हा आदित्य म्हणतो, हो चालेल ना, तू त्यांच्याशी एकदा बोलून घेतेस का प्लीज? तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, तुम्ही फोन जो आहे ना तो स्पीकरवरती टाका. तेव्हा आता इकडे आदित्य फोन स्पीकरवरती टाकतो. फोन स्पीकरवरती टाकल्यानंतर आपण पाहतो की आता समोर असणारी व्यक्ती इथे ऐकत असते. पारू म्हणत असते, हे बघा दादा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. ते किचन फक्त पारू एकटीचं नाही आहे. पारूच्या नावाने किचन असलं म्हणून काय झालं, तिथे काम करणाऱ्या मावशा, माझे धनी, माझे सगळे मित्रमंडळी, त्याचबरोबर माझ्या घरातली फॅमिली, हे सगळे मीच आहे आणि माझेच आहेत. त्यामुळे माझ्या हाताला जी चव आहे, माझ्यावर तुमचा जेवढा विश्वास आहे तेवढाच विश्वास तुम्ही त्यांच्यावर ठेवा. तुम्ही दिलेली ऑर्डर अगदी वेळेत आणि त्याच पद्धतीने रुचकर भोजनासह तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तुम्ही अजिबात काळजी करू नका, असा पारूने फोनवर बोलूनच आता विश्वास दिलेला असतो. तेव्हा फोन ठेवल्यानंतर आदित्य म्हणत असतो, बघितलं सर तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमची ऑर्डर अगदी वेळेत आणि त्याचबरोबर व्यवस्थित भोजनासह पूर्ण होणार आहे. तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का, हे बघा, ही ऑर्डर जेवढी आम्हाला पहिली ऑर्डर म्हणून मिळाली आहे त्याचबरोबर ती प्रॉफिटसह तुम्हाला आणि त्याचबरोबर इथे चवीसह तुम्हाला व्यवस्थित पोच होईल असं सुद्धा आदित्य म्हणत असतो. त्याचबरोबर त्या माणसाला आता खात्री पटलेली असते आणि धन्यवाद मानूनच आता इकडे तो माणूस तिथून निघून जात असतो आणि जाता जाता एक गोष्ट बोलतो, ठीक आहे, तुम्ही माझी ऑर्डर वेळेत पूर्ण कराल अशी मला खात्री आहे. आता तो माणूस तिथून निघून गेल्यानंतर आदित्य मात्र जोमानेच कामाला लागलेला असतो. काही जरी झालं तरी सुद्धा त्याला हार मानायची नसते. पारूचं स्वप्न पूर्ण करायचं असतं. ही पहिली ऑर्डर त्याला पूर्ण करायची असते. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा पारू. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.